You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
शेवगाव तालुक्यातील मंगळूर या गावी अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल ते सहा मे दोन हजार चोवीस दरम्यान या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर या पारायण सोहळ्याची सांगता हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. या सोहळ्यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येत सहभाग घेतला. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये हरिभक्तपरायण योगेश महाराज फुंदे भगवानगड, हरिभक्तपरायण गणेश महाराज डोंगरे आखेगाव, हरिभक्तपरायण शंकर महाराज बडेसर येळी, हरिभक्तपरायण विकास महाराज झिरपे आळंदी देवाची, हरिभक्तपरायण माऊली महाराज धायगुडे भगवानगड, हरिभक्तपरायण मारुती महाराज झिरपे, तुकाराम महाराज संस्थान चापडगाव, हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज पन्हाळकर कांबी आदींनी आपल्या रसाळ वाणीतून सेवा दिली. तर या मिरवणुकीमध्ये बालगोपालांसह महिला, पुरुष, गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी गावातून मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये महिला भगिनींनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेत टाळ मृदुंगाच्या निनादात या मिरवणुकीने लक्ष वेधून घेतले होते. या सप्ताहाचे आयोजन सप्ताह कमिटी मेंबर ज्ञानेश्वर काकडे, महादेव ढाकणे, हुंबे शरद, धनंजय काकडे, विठ्ठल प्रभाकर काकडे आदींनी केले होते. प्रतिनिधी आयात शेख, ATV news, Shevgaon.